सीसीटीव्हीच्या आधारे चोवीस तासात जिलेटीन टाकणारे इसम पकडले. मुंबई नाका पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई. दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस ठाणे नेमणुकीचे पोलीस शिपाई बावीसशे चौऱ्याऐंशी आकाश सोनवणे यांना गुप्त बातमीदारामार्फत दादासाहेब सभागृहाच्या जवळ नंदिनी नदीच्या काठावर कोणीतरी जिलेटीनसारखा स्फोटक पदार्थ टाकून दिला आहे, अशी बातमी मिळाल्यावरून गुन्हेशोध पथकाचे अंमलदार लागलीच नंदिनी नदीकाठी पोहोचले. त्यांनी मिळालेल्या बातमीची खात्री केली असता सदर ठिकाणी जिलेटीन सदृश्य पदार्थ मिळून आल्याने त्यांनी लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना फोनद्वारे माहिती दिली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून लागलीच बॉम्ब शोधक व नाशक पथक नाशिक यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. बॉम्ब शोधक व नाशक पथकाने घटनास्थळावर मिळून आलेल्या जिलेटीन सदृश्य पदार्थाचे नमुने घेऊन परीक्षण केलं असता त्यात अमोनियम नायट्रेट हा स्फोटक पदार्थ मिळून आल्याने पोलीस शिपाई बावीसशे चौऱ्याऐंशी आकाश रामा सोनवणे यांच्या तक्रारीवरून मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दोनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंचवीस दोनशे अठ्ठ्याऐंशी सह भारतीय स्फोटक कायदा अठराशे चौऱ्याऐंशीचे कलम नऊ ब एक ब नऊ ब एक क अन्वये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचे गांभीर्य पाहता सण उत्सवाच्या काळात जिलेटिनचा साठा मिळून आल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव यांनी लागलीच गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना दिल्या. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे यांनी तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ व गुन्हेशोध पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार करून पथकास सदर गुन्ह्यातील आरोपितांचा लवकरात लवकर शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं. परंतु गुन्ह्याचे घटनास्थळ निर्जनस्थळी असल्याने सदर ठिकाणी व आजूबाजूला सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध होत नव्हते. पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांच्या पथकाने तपास कौशल्याचा पुरेपूर वापर करत सदर घटनास्थळाच्या येण्याजाण्याच्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासला असता एक छोटा हत्ती वाहन सदर गुन्ह्याच्या घटनास्थळावरून येत जात असल्याचे निष्पन्न झालं. हाच धागा पकडत पथकाने आजूबाजूच्या परिसरात चौकशी करून पोलीस शिपाई बावीसशे चौऱ्याऐंशी आकाश सोनवणे व पोलीस शिपाई चोवीसशे पंचेचाळीस गणेश बोरनारे यांना सदर छोटा हत्ती व चालकाबाबत माहिती मिळाल्याने त्यांनी रिहान रफिक शेख यास भद्रकाली परिसरातून ताब्यात घेतलं. तपास पथकाने त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यास भंगार व्यावसायिक जाकीर हनीफ अत्तार यांनी त्यास भंगार मालाची विल्हेवाट लावण्यासाठीचे भाडे दिलं होतं.
त्यानुसार रिहान शेख व भंगार व्यावसायिक जाकीर अत्तार याच्याकडील कामगार दबीर अन्सारी यांनी दादासाहेब सभागृहाजवळ नंदिनी नदी किनारी तीन हजार सात जिलेटिनच्या कांड्यांची विल्हेवाट लावली होती. त्यानुसार मुंबई नाका पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांच्या पथकाने भंगार व्यावसायिक जाकीर अत्तार यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं सांगितलं की ऑरेंज हॉटेलच्या पाठीमागे कसारा जिल्हा ठाणे येथून Salvo Explosive and Chemical Private Limited factory कंपनीकडून त्याने भंगार खराब झालेल्या अशोक लेलंड इकोमेट गाडीची पाठीमागील ॲल्युमिनियम बॉडी कंपनीचे अधिकृत प्रतिनिधी अशोक कर्डक यांच्याकडून खरेदी केली होती. त्यास लॉक असल्याने मी काल बॉडी तोडण्याचे काम करत असताना त्यामध्ये त्याला जिलेटिनच्या कांड्या मिळून आल्याने त्याने छोटा हत्ती चालक रिहान शेख यास भाडे देऊन कामगार दबीर अन्सारी यांना त्याची विल्हेवाट लावण्यास सांगितलं होतं. त्यानुसार तपास पथकाने अशोक कर्डक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे जिलेटिन कांड्यांबाबत सखोल तपास केला असता त्यानं सांगितलं की Salvo Explosive and Chemical Private Limited factory या कंपनीस समृद्धी महामार्गाच्या रस्त्यातील दगड फोडण्यासाठीचे कंत्राट मिळालेले असल्याने त्याकरिता वापरण्यात येत होत्या. त्यापैकी काही जिलेटिनच्या कांड्या इकोमेट गाडीच्या बॉडीमध्ये काम करतेवेळी लॉक करतेवेळी ठेवण्यात आल्या होत्या, परंतु सदरचे लॉक उघडत नसल्याने त्यातच राहून गेल्या व नंतर सदर गाडीची बॉडी आमच्या कंपनीच्या वतीनं त्यांनी नाशिकचे भंगार व्यावसायिक यास जाकीर अत्तार भंगारमध्ये विक्री केली होती. यामध्ये कोणत्याही प्रकारचा घातपात नसल्याचे आत्तापावतोच्या तपासात निष्पन्न झालं असून तपास पथकास नमूद गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या इसमांकडून केलेल्या तपासादरम्यान त्याच्याकडून जिलेटिनसारखे अत्यंत स्फोटक पदार्थाचे स्टॉक, मेंटेनन्स, हाताळणी व विल्हेवाट दरम्यान अक्षम्य निष्काळजीपणा झाल्याचे आतापावतोच्या तपासात निष्पन्न झालं असून गुन्ह्याचा पुढील सखोल तपास सुरू असून कामगार दबीर अन्सारी याच्या गुन्ह्याच्या तपासकामी शोध सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस हवालदार वाहक देविदास गाडवे, पोलीस शिपाई आकाश सोनवणे, पोलीस शिपाई गणेश बोरनारे, पोलीस शिपाई दीपक जगदाळे, पोलीस शिपाई योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई अरुण होंडे, पोलीस शिपाई प्रवीण कुलथे, पोलीस शिपाई किरण संवत्सकर यांच्या पथकाने केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास श्री जितेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करत आहेत.
काल मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिन सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी एपीआय वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी सीएसआर फंडामधून जे सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत. या सीसीटीव्ही मध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या ह्या एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्री साठी जे घेतलं गोडाऊन हे हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo Explosive and Chemical Private Limited factory या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला ह्या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याचं त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तर आणि Solvo Explosion Chemical Private Limited फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये. तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे.
मॅडम, यांना कुठून ताब्यात घेण्यात आलं?
ह्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलेलं आहे.
त्या ज्या जिलेटिनच्या कांड्या होत्या त्या पूर्णपणे एक्सपायर झाल्या होत्या का काही त्यात काही होत्या का ज्या युजफुल होत्या?
हो, एकूण ती तीन हजार आठ जिलेटिनच्या कांड्या सापडल्या होत्या आणि सगळ्या कांड्या एक्सपायर झालेल्या आहेत.
भंगार व्यावसायिकांना काही आव्हान करणार आहे?
मॅडम, एक ठेकेदार, एक भंगारवाला आणि तिसरा आरोपी कोण आहे?
ड्रायव्हर ज्यांनी ते हे केलं.
वाहन चालक.
जे भंगार व्यावसायिक आहे त्यांना काही आव्हान करणार आहे का आपण आपल्या माध्यमातून?
नाही, ह्याद्वारे मी भंगार व्यावसायिकांना आवाहन करण्यापेक्षा नाशिक जिल्ह्या नाशिक आयुक्तालयामार्फत वेगवेगळ्या प्रसंगी आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ह्यांचं दुकानांचे चेकिंग करणे किंवा बंद गोडाऊन चेकिंग करणे याचं काम आमचं नियमितपणे चालू राहतं आणि त्या बाबतीत आम्ही सतर्कतेने.